हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जी रेसिपी आहे तुम्हाला मी डायरेक्टली ती रेसिपी दाखवते. मी तुरीची डाळ घेतलेली पाव किलो. मी बनवणार आहे तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग टाकणार आहे मी तुरीच्या डाळीमध्ये. सो पाव किलो मी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर मी शेंगा ह्या कापून छान स्वच्छ करून ह्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मी एक 7-8 मिनटं फक्त पाण्यात उकळून मी डाळ आता ही कुकरला लावणार आहे. तुम्हाला आता मी दाखवते पुढची कृती. आता मी ह्या शेंगा उकळायला टाकल्या पाण्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ह्या जास्त नाही उकळून घ्यायच्या, कारण ह्या डाळीमध्ये पण शिजल्या जातात. सो त्यामुळे थोड्याशा ह्या उकळायच्या. आता मी पाणी ओतलं याच्यामध्ये आणि मी फक्त आता अशी साधी, त्यानंतर पुढची कृती सांगणार आहे तुम्हाला. आता आपली डाळ शिजली आहे आणि त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे. आता मी मीठ टाकणार आहे याच्यामध्ये चवीनुसार. शेवग्याच्या शेंगा पण शिजून झाल्या, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे थोड्या कमी कच्च्या शिजवायच्या ह्या. सो आता मी पुढची कृती तुम्हाला सांगणार आहे. आता मी फोडणीसाठी जिरे घेतलेले आहे, राई घेतलेली आहे, मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या उभ्या कट करून, कोथिंबीर आहे, एक टमॅटो आहे, कढीपत्ता आहे आणि 4-5 लसूण मी टेचून घेतलेला आहे. सो आता मी फोडणी करणार आहे, तर तुम्ही बघा. आता मी टोपामध्ये तेल गरम करायला ठेवले. आता मी ह्याच्यामध्ये राई जिरे टाकणार आहे. आता मी राई, जिरे, मिरची आणि कढीपत्ता टाकलाय, लसूण पण टाकलाय फोडणीला आणि आता टमॅटो टाकलेत मी. बारीक झाली तेलामध्ये. आता मी याच्यामध्ये डाळ टाकणार आहे. आता मी डाळीत पाणी ओतलेलं आहे. ही थोडी 2 मिनटं कडू दिली ना, त्यानंतर मी पुढची कृती सांगणार आहे तुम्हाला. आता आपल्या डाळीला कड आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ह्या शिजवलेल्या शेंगा आहेत त्या टाकणार आहे मी. तुम्ही बघू शकता मी टाकल्या शेंगा टाकल्यात आणि कोथिंबीर टाकली आहे. सो आता मी अजून शिजू देणार आहे चांगल्यापैकी. तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्ही. आता मी एक 10 मिनटं हिला अशी शिजू देणार आहे या डाळीला. आता आपली डाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही अशी डाळ नक्की घरी बनवा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी डाळ बनवलेली आहे. सो धन्यवाद, thank.